सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, परवा आणि काल तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली, नऊ प्रश्नांची उत्तरं दिली मी, म्हणजे परवाची आणि कालची धरून. पण आज परत मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. तो मनापासून ऐका, पूर्ण व्हिडिओ ऐका, तुमच्या हिताचंच आहे याच्यामध्ये, आणि खूप काय चांगलं होईल आणि सुंदर होईल. कारण तुम्ही परत मारा आम्हाला मार्गदर्शन करा. मार्गदर्शनच महत्त्वाचं असतं, ते पण तत्त्वज्ञानावरती अशा काय गोष्टी असतात. म्हणून सांगायचं कारण काय, तर त्याच्यावरती तुम्हाला मी मार्गदर्शन करेल, तर चिंता करू नका. हे काही ज्या काही गोष्टी असतात, बरीच लोकं बोलतात, महाराज आम्ही खूप संकटामध्ये आहे, आम्हाला वाचवा, आम्हाला खूप त्रास होतो आहे, आम्ही खूप मानसिक टेन्शनमध्ये आहोत, आमच्या जीवनामध्ये काही फरक पडत नाही आहे, आम्ही आयुष्यभर संकटामध्ये आहोत, आमची कुठली कामं होत नाही आहेत. अनेक लोकांचे प्रश्न आहेत, आम्ही ह्या संकटामध्ये अडकलो आहोत, आम्ही त्या संकटामध्ये अडकलो आहोत, अशी लोकं बोलत असतात. आणि त्याच्यावरच मी तुम्हाला आज प्रश्नांची उत्तरं देणार आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. कसं असतं माहिती आहे का, या जीवनामध्ये जिथं मानवदेह स्वीकारला आहे तुम्ही, तिथं संकटं येणारच आहेत. काय प्रारब्धानुसार येतात, कर्मानुसार येतात. काही लोकं जळूवृत्तीचे असतात, ते स्वतःहून आपल्या अंगावर संकट आणतात. एखाद्याला आपलं चांगलं बघवत नाही, काय स्वतःहून भांडणं काढतात, भांडणं करत राहतात आजूबाजूवाले. काय नातेवाईक मुद्दामून जळूवृत्तीचे असतात, ते भांडणं करत राहतात. काय नातेवाईक नसतात, काय आजूबाजूचे असतात, ते भांडणं करत राहतात बिनाकामी, काय कारण नसताना. पनवती बोलतात त्यांना, पनवती माणसं, नीच. म्हणजे हे मृत्यू लोकांमध्ये येऊन आहे ना, यांचा काहीच उपयोग झाला नाही. हे फक्त पाप करण्यामध्ये त्यांचे दिवस गेले निघून. आलं लक्षामध्ये? म्हणून ह्या नीच लोकांपासून लांब राहा. आणि काही गरज नाही लांब राहायची. तुम्ही तुमचं घर आहे, काय कशाला राहता बिनाकामी. जशाला तसं उत्तर द्यायला शिका तुम्ही, जशाला तसं उत्तर द्यायला शिका. समोर जसा भाव तसा देव असतो, त्या पद्धतीने वागा. एकदा दोनदा माफ करा, तिसऱ्यांदा डायरेक्ट कान पकडायचा, काय घाबरायचं कारण नाही, बिंदास राहा, काय चिंता करायची गरज नाही. जर तुम्ही जशाला तसं वागाल ना, समोरचा डेअरिंग करणार नाही तुमच्यावरती. नाही ते लबड काय करणार माहिती का, तुम्हाला त्रासच करत राहणार. मग तुम्हाला काय वाटतं, आमच्या कोणतरी तंत्रबाधा केली, करणी बाधा केली, कोणीतरी आमच्यावर आमचं उच्चाटन केलं आहे, आम्हाला खूप त्रास होतो, आमचं शरीर दुखतंय, मा मानसिक त्रास होतो आहे, अनेक काय त्रास, बरेच काय, ते काही शारीरिक त्रास पण असू शकतात.
आणि काही लोकांचं कसं असतं, आपसमध्ये पटत नाही, वादविवाद होतात नवरा बायकोमध्ये, कोणाचं लग्न जुळतं, कोणाचं जुळलं तर मोडून जातं, हे स्वतःचा गुन्हा असतो याच्यामध्ये. याला काय कोणी तंत्रबाधा केली काय केली असं पण काही नसतं. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे चिंता करायची काही गरज नाही. तसाच एक प्रश्न असा आहे, एका कुमारिकाचा असंच म्हणा, मुलगी आहे, तिचा असा प्रश्न आहे, हा दहावा प्रश्न आहे बरं का. या प्रश्नावरच जरा मोठं मार्गदर्शन होईल सगळ्यांसाठी. जे जे तरुण पिढी आहे ना त्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. आणि जे <clears throat> आताच्या तरुण पिढीला भडकवणारे नातेवाईक आहेत ना त्यांनी पण ऐका, कसं नुकसान होतं, लग्न जमलेलं पण कसं मोडतं, याचं कसं नुकसान होतं ते तुम्ही व्यवस्थित ऐका आता, पण मनापासून ऐका बरं. बघा, एका मुलीचा असा प्रश्न आहे, एक मुलगा, त्या मुलीचं लग्न जमलं, तो मुलगा कॉन्ट्रॅक्टदार व्यवसाय म्हणजे व्यावसायिकाशी म्हणजे एका कॉन्ट्रॅक्टदार व्यावसायिक मुलासंगती तिचं लग्न जमलेलं. लग्नाची तारीख तीन महिन्यानंतर काढण्यात म्हणजे काढली होती. मामे बहिणीकडे ती गेली, तिच्या ती मुलगी, म्हणजे लग्नाची तारीख तो सगळं व्यवस्थित झालं, लग्नाची तारीख तीन महिन्यात काढली त्यांनी मुलाच्या इकडच्यांनी. तर मान मुली मुली असतात, चला मामे बहिणीकडे जाऊया. ती मामे बहिणीकडे गेली. त्या मामे बहिणीने काय केलं माहिती आहे का, त्या मुलीलाच भडकून दिलं. मुलीला असं भडकून दिलं, त्या मुलीचं डोकंच तापलं. आणि त्या मामे बहिणीने काय केलं, लवकर लग्न लवकर व्हायला पाहिजे, लवकर जुळायला पाहिजे. तर तिने काय केलं माहिती आहे का, कुठल्या तरी बाबाकडे पोतदाराकडे घेऊन गेली. आणि त्या पोतदाराने काय केलं माहिती आहे का, एक हास्यपद आहे, त्या पोतदाराने काय केलं माहिती आहे का, तिला बोलून तिच्यावरनं तिला काय सांगितलं, अकरा रविवार कर, काय काय सांगितलं असेल ते भोंदूची लक्षणं आहेत ती. आणि त्याच्यावर तिला सांगितलं, तिला बोलवलं, तिच्यावरनं लिंबू जाळले, दोन चार दोन चार दिवस गेली. आणि अचानकच तिथं गेली ती त्या नवऱ्या संगती, ज्या संगती लग्न जमलंय त्या संगती भांडू लागली ती. इतकी भांडणं झाली तर त्यांनी हिचा नंबरच ब्लॉक करून टाकला. लग्नाच्या अगोदरच जर माऊली तुम्ही एवढे भांडता, तो मुलगा तुमचा नंबर ब्लॉक नाही करणार तर काय करणार? ते का पोतदाराने लिंबू जाळले म्हणून तुमची बुद्धी फिरली असं काही नाही आहे. तुम्हाला भडकून देणारे त्यांनीच तुमची बुद्धी फिरवली. आलं का लक्षामध्ये मी काय म्हणतोय ते? त्यांनी तुमची बुद्धी भडकवली, त्याच्यामुळे तुम्ही वाद केले तिथे. आणि त्यांनी कायमचा नंबर तुमचा ब्लॉक करून टाकला. काय केला? कायमचा नंबर ब्लॉक करून टाकला, लग्नच मोडून टाकलं त्यांनी. त्या मुलाने काय केलं बघा, लग्नच मोडून टाकलं. बोलला तुझं तोंडच बघायचं नाही मला. त्या मुलीला बोलला, जर तू आताच एवढी भांडते तर उद्या काय करशील, लग्न झाल्यावर काय करशील? लग्न झाल्यावर तर अग्नी तुपाची धार. म्हणजे छोट्या गोष्टीवरनं तीन महिन्यात तारीख ठरली आहे. त्याचा बाप आजारी होता, ऑपरेशन होतं, ऑपरेशन असल्यामुळे तोला तीन महिन्याने आपण लग्न करूया. अरेंज मॅरेज, लव्ह मॅरेज काय नाही. पण हे जे घरचे लबाड लोक असतात ना, काही लोक नीच लोक जे तुमचं बघवत नाही, हे अशी लोक भडकून देतात आणि तुमचं वाटोळं करून टाकतात. त्या मुलीला स्वतः कळायला पाहिजे होतं आपण कसं वागायला पाहिजे. भांडणं करून कुठे लग्न जुळतात का? कसं कधी तुम्हाला समजणार, कधी तुम्हाला कळणार? एवढं चांगलं स्थळ हातातनं घालवलं, वरून तुम्ही त्याला कोर्टात खेचता. अरे कुठलाच न्याय हा? असं करायचं नाही. चुकी कोणाची? तुमची चुकी आहे का नाही? चुकी तुमची आहे, त्या मुलाची नाही. का कडाकड भांडली त्याच्या संगती, मग तो पण भांडणार ना. तुला ही मुलगी आज माझ्या संगती एवढी भांडते आणि आता तुम्ही त्याला तर कोर्ट दाखवलंय, उद्या काय झालं असं त्यांनी तोच विचार केला आता डोक्यामध्ये. आता तो तर काय तोंड तर बघणारच नाही, असंही लग्न तुटलंच आहे. पण ते कशामुळे? नातेवाईकांमुळे. बघा सगळ्यांनी लक्ष, सगळ्यांसाठी हा सल्ला आहे लय मोठा. लोक आताची पिढी काय बोलते, महाराज लग्न जमत नाही, जमत नाही, जमत नाही. काय मुलांना नोकऱ्या नसतात, काय मुली शिकलेल्या नसतात, शिकलेल्या असल्या तरी लग्न जमत नाही. प्रत्येकाच्या अपेक्षा मोठमोठ्या असतात, मुलांच्या पण अपेक्षा मोठ्या असतात. जे शिकलेली मुलं आहेत, काही ठीक आहे असे मठ्ठ गुटखा खाऊ, दारू पिऊ, यांना कुठल्याही मुली चालतात. मग त्यांना बॅलिस्टर पण चालेल आणि पहिली नापास पण चालेल. आणि काही मुलींची लग्न रखडतात, अपेक्षा इतक्या ठेवतात, तर मग चाळीसच्या पुढे गेलं मग त्यांना कुठलाही पती चालतो, जाऊ दे तो पन्नासीचा असला तरी चालेल. त्याच्या आधीच सावधान राहा ना. कशाला तुम्ही स्वतःची बुद्धी एवढी पाजळताय? का तुम्ही दुसऱ्याच्या नादी लागताय? कशाला स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेताय? का दुसऱ्यांचं ऐकताय तुम्ही? नुकसान कोणाचं झालं? तुझं झालं? नाही झालं तुझं नुकसान? आज मुलाने एवढा चांगला, एवढं चांगलं स्थळ आलं आणि वरून तुम्ही त्याच्या नावाची केस लावता. अरे कुठल्या बाबतीत लावता तुम्ही? आणि ती केस लागू तरी होईल का? कुठं लग्न झालंय तुझं? एक आत्मपरीक्षण करा ना. एखाद्याला त्रास द्यायचा तर किती द्यायचा? हे स्पष्ट आहे, मला दिसतंय डोळ्यासमोर कशामुळे झालं आणि काय झालंय. ते मामे बहिणीकडे गेली नसती ना तो, या गोष्टी झाल्याच नसत्या. तीन महिन्याचा प्रश्न होता फक्त, तीन महिन्याचा. लगेच लग्न कर. काय लगेच लग्न कर? एकमेकांना जाणून तर घ्या पहिलं, समजून तर घ्या. मग एकमेकांना जाणून एक महिन्यात कोण जाणून घेतं का? एका महिन्यातच तुम्ही भांडणं करायला लागले तर लग्न झाल्यावर काय झालं असतं तुमचं? काय झालं असतं लग्न झाल्यावरती? याचा विचार तरी करता का तुम्ही? लग्न झालेल्या मुली बोलतात मला सासू सासऱ्यामध्ये राहायचं नाही, वेगळं घ्यायचं आहे. एक मुलगा कोणातनं वेगळं घेणार? कोणातनं घेणार? आईबापातनं. ज्या आईबापाने लग्न लग्नाच्या योग्यतेचं केलं त्यावेळेस तो नवरा तुमच्या योग्यतेचा झाला आणि तुमच्यात ते लग्न केलं, तो आईबापातनं वेगळा होणार का?
ज्या आई वडिलांनी त्याला विश्व दाखवलं, शिकवलं, शिक्षण केलं, पाहिजे तो पैसा खर्च केला, आपल्या मुलाला जीव लावला, आणि आताच्या मुली बोलतात आई बापापासून वेगळं हो, तो कचरा नको आम्हाला झाडून लाव. हे असे माझ्या कानाने ऐकलेल्या गोष्टी आहेत ह्या. कसं होणार बाबा या तरुण पिढीचं आता? आणि घरच्यांचा पण इगो इतका मोठा होता, आता आम्ही सोडणार नाही तुम्हाला, आता तुमच्या नावाची केसन अमुक काही खोटं नाटं सांगून देतात पोलीस स्टेशनला, काही सांगतात. आता पोलीस आहेत, त्यांना कळतं ना कोण किती खरं बोलतो किती खोटं बोलतं, त्यांचा तोच धंदा आहे. त्यांना माहिती आहे गिऱ्हाईक रोज येतात आम्हाला, लय डोक्याला ताप आहे, रोज ही किटकिट आहे आमच्या जीवना आमच्या भोवती. यांनी करायचं ना आम्हाला निस्तरायला लावायचं, कोर्टात केस घेऊन जायची. ते कोर्ट तरी काय करणार बोंबलायला, कोर्ट काय करणार आहे? जसे तुम्ही खोटं बोलाल तो पण समोरचा खोटं बोलणार आहे, तो कधी खरं बोलणार आहे? कोर्टात हेच तर चालतं, खरं खोटं खरं खोटं खरं खोटं हेच चालतं. का मी एवढं बोलतोय तावा तावाने? कारण की आताची पिढी आहे ना विचित्र होत चाललेली आहे. स्वतःचा विचार नीट करत नाही, दुसऱ्याचा ऐकतात आणि स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतात आणि स्वतःचं भविष्य खराब करून टाकतात. चांगलं स्थळ सोडून टाकलं भलत्याच्या नादी लागून. पहिले नातेवाईक लांब ठेवा तुम्ही, लग्नाला बोलवायचं असतं फक्त, कोणाचं ऐकायचं नसतं. बघ लक्षात ठेवा, ज्या मुला मुलीचं लग्न होतं तर आई वडिलांनी सासू सासऱ्यांनी दोन पावलं मागं घ्यायची असतात, नातेवाईकांनी दोन पावलं मागे घ्यायची असतात आणि नवीन पिढीला दोन पावलं पुढे टाकायला तुम्ही प्रोत्साहन द्यायचं असतं का त्यांचा मानसिक खर्चीकरण करायचं असतं? कशाला हे लबाड नातेवाईक जवळ ठेवता? हा, कशाला पाहिजे हे? काय झालं त्याच्यातनं? नुकसान झालं? झालंच ना नुकसान. काय मिळालं त्याच्यातनं तुम्हाला? म्हणून माझं एक बाबा तुम्हाला प्रार्थना आहे, असं वागू नका, समोरच्याला दुःख होईल. बघा पुरुषाला एखादी बाई एवढी ताडताड ताडताड बोलते, त्याच्या मनाला खड्डा बसला असेल ना, अरे बाबा आज माझी एवढी काढून टाकली तर उद्या काय ठेवेल माझी, कळायला पाहिजे ना. पुरुषाचा काय तर मान सन्मान ठेवा. आपल्या शास्त्रामध्ये लिहिले बाबा, पतीला चांगला जीव लावा, पती देवता मानलं गेलेलं आहे, नाही तर नरकप्राप्ती होती त्या महिलेला. कसं वागायला पाहिजे तुम्ही लोकांनी? पतिदेव काहीतरी आहे का नाही संस्कार? तो शिकलेला व्यक्ती, चांगला समाज बघितलेला व्यक्ती, म्हणतो त्यांनी लग्न मोडून टाकलं ना लगेच. त्याला माहिती आता एवढी भांडते तर उद्या काय व्हायचं. चांगलं स्थळ गेलं का नाही हातातनं बाहेर, आता उद्या कसं भेटेल त्याची काय गॅरंटी? जे प्रारब्ध ते तेच मिळणार, तुझ्या संचितातच नव्हतं हे, संचितात होतं भलतं. आता घ्या कसं गळ्यात मारून, आता मामी तुझी मामी बहीण आहे तिला सांग दे चांगलं जमून आता, नाही तर तिची काढून टाकते अगदी भांड कडाकड, मग बघू ती तुला किती सपोर्ट करते. म्हणून नातेवाईकांचं ऐकू नका. का ऐकता तुम्ही?
एवढं तुम्ही घरात दोघं एकमेकांचे यायचे जायचे, किती छान जीवन होतं तुमचं. आणि एका महिन्यात तुमचं लगेच वाटोळं पण झालं. पुढं लग्न झाल्यावर डिवोर्स झाला असता. त्याच्या डोक्याला किती ताप करून ठेवला असता तू, आणि त्यांनी तुझ्या डोक्याला किती ताप करून ठेवला असता. नीट बाजू लागली असती का कोणाची? ते बरं झालं, नाही जमलं ते उत्तम झालं, कारण की तुमच्या संचितातच ते नाही आहे. दुसरं स्थळ असेल ते बघा आणि लग्न करून घ्या. असे वादविवाद करण्या कोणाचं ऐकण्यापेक्षा इगो उभा, इगो अहंकार एवढा घातकी आहे ना माणसा, रावण आहे. जो अहंकार त्याचा जय नाही होत कधी, एवढं लक्षात ठेवा. जो शांत होऊन बोलतात ना, समोरचा काय करतो, बॉलिंग करतो आणि समोर मग समोरचा बॅटिंग करतो कोर्टामध्ये. आणि जो सत्य असतो त्याची जीत होते आणि जो असत्य असतो त्याची कधी जीत होत नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही किती खोटं बोला, काय बोला, ते जज समोर बसले ते काय वेडे असतात का? त्यांना सगळं कळतं. वकील किती लबाड बोलले तरी काय फरक पडत नाही, त्यांचं खरं खोटं करायचंच काम असतंय, त्यांच्याच पोट चालतंय त्यांचं. पण तुम्ही कशाला त्यांच्या नादी लागताय? कशाला तुम्हाला त्रास करून घेतला तर ते कोर्टाची पायरी चढा, एखादा वकील चांगला भेटला तर नशीब, नाही तर घ्या पैशांना लबाडा चाला होऊ दे काय, असं नाही व्हायला पाहिजे. म्हणून माझं सांगायचं कारण आहे बाबांनो, एक तर लग्न जमत नाही, जमलं तर लग्न होतं, लग्न झाल्यावर ते पटत नाही, पटलं नाही तर डिवोर्स होतात. हे फक्त तुमच्यामुळे, फक्त तुमच्यामुळं. त्याला कुठला बाबा, बुवा, आई, भगत, नातेवाईक कोणी कारणीभूत नसतं. तुम्ही का लोकांचं ऐकता? कशासाठी ऐकता? काय गरज आहे? तुझं आहे तुझ्यापाशी कशाला जागा विसरतो? तुझं काय आपला विवेक काय आपण घाण ठेवतो का? आपल्याला कळत नाही का कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं ऐकायचं नाही ते? काय गरज आहे ऐकायची? आयुष्याचं वाटोळ होण्यापेक्षा चांगलं वागा ना, कशाला एवढी नाटकं करायची? म्हणजे आणि वरून समोरच्याला तुम्ही त्रास करायचा, कोणी सांगितलंय? का करायचा त्रास? उलट बाजूला व्हा, तुम्ही तुमचं बघा, दुसरं स्थळ बघा, त्याला त्याचं बघू द्या. हे असं करू नका, हे पाप मानलं गेलेलं आहे, हे चांगलं नाही आहे, हे योग्य नाही, हे चुकीचं आहे. बघा, तुम्हाला सल्ला देणारे, वाईट सल्ला देणारे भरपूर भेटले असतील आता. त्याला लटकवा, अमुक करा, तमुक करा, या मी काय त्याची बाजू घेत नाही आहे. आणि त्याला पण असे अनेक सल्लागार भेटले असतील, आता ही आता तुझ्या बोकांडे बसलेत, तू पण असं कर, तू तसं कर, तसं कर, सरळ जा, मिटून घ्या, संपला, तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी, दुसरं लग्न करून मोकळं व्हा. त्याच्या छाताडावर बसण्यापेक्षा असंही पुढे दिवस होणार, तसंही होणारच आहे. कारण एवढी भांडणं आली कोण कोणाच्या संगती राहू शकत नाही. एकदा तरी भांडण आली तर माणसाच्या मनातनं व्यक्ती उतरला जातो.
ते का तुमच्या घरातले सदस्य आहेत का? ते वेगळं रक्त, हे वेगळं रक्त, काय संबंध आला? अशा काय गोष्टी असतात. असो, जे काय मी तुम्हाला सांगितलं ते तुमच्या लक्षात आलं असेल. मनावर बिंबवा आणि शांत राहा, बुद्धी शांत ठेवा. कोणी काय त्यांनी त्या पोतदार कोण तो भोंदू त्याच्या नादी लागलात तुम्ही. ते लिंब बिंब काय, ते लिंब जाळून कुठं लवकर लग्न जु-, जुळतं का? कुठल्या जगात जगता तुम्ही? अहो, तुमचे विचारच जुळले नाही म्हणून लग्न मोडलं ते. आणि नातेवाईक जवळचे, आणि तुम्ही त्यांना सांगणारे वरून, तुम्ही सांगितलं नसतं तर नातेवाईकांनी सल्ला पण दिला नसता लबाड नातेवाईकांनी. त्यापेक्षा आपणच सावधान राहायचं आधीच, या गोष्टी घडत नाहीत. अशा काय गोष्टी असतात. असो, जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. आत्तापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश.